नमस्कार, स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आज आपण स्थायी व विषय समितीचे अधिकार व कर्तव्ये कलम 109 याबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. स्थायी समिती व विषय समिती यांचे जिल्हा परिषदमध्ये ग्रामविकासाकरता मोलाचे योगदान आहे. त्यांचे अधिकार व कर्तव्य पुढीलप्रमाणे आहेत. क या उपखंडानुसार 1. संबंधित विषयाची कामे व विकास योजनांचा प्रभार सांभाळणे. 2. कामे व विकास योजनांचे अंदाज तयार करण्यात व मंजूर करण्यात येतात की नाही याची खात्री करून घेणे आणि त्यांच्या अंमलबजावणीवर देखरेख ठेवणे. 3. अर्थसंकल्पात केलेल्या तरतुदींच्या खर्चांवर देखरेख ठेवणे. 3 अ परिषद कामांच्या प्रगतीचा नियतकालिक आढावा घेणे व तत्संबंधित अहवाल जिल्हा परिषदेपुढे ठेवणे. 4. समितीच्या कामकाजाची एक प्रत जिल्हा परिषदेकडे पाठवणे. ख या उपखंडात 1. स्थायी समिती किंवा विषय समिती कोणत्याही अधिकाऱ्यास आदेश देऊ शकेल की त्याने जिल्हा परिषदेने हाती घेतलेल्या किंवा स्थायी किंवा विषय समितीच्या निर्देशान्वये हाती घेतलेल्या कोणत्याही कामाच्या किंवा विकास योजनांच्या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या ताब्यात असलेल्या कोणत्याही स्थावर मालमत्तेत प्रवेश करून समितीच्या वतीने तपासणी करावी. 2. स्थायी किंवा विषय समिती आपल्या सभापतीकडून व जिल्हा परिषदेच्या कोणत्याही अधिकाऱ्याकडून किंवा कर्मचाऱ्याकडून कोणतीही माहिती, विवरण, विवरणपत्र, हिशेब किंवा अहवाल मागवू शकेल. 3. स्थायी समिती व विषय समिती जिल्हा परिषदेतील कोणत्याही अधिकाऱ्यास व कर्मचाऱ्यास समितीच्या कोणत्याही सभेत हजर राहण्याचा आणि त्याच्या विभागाशी निगडित कोणत्याही बाबीवर समितीला सल्ला देण्याचा निर्देश देऊ शकेल आणि असा अधिकारी व कर्मचारी आदेशाचे पालन करील. 3 क या अधिनियमातील तरतुदींच्या अधीन राहून उक्त उपकलमातील अधिकार व कार्य याव्यतिरिक्त स्थायी समिती 1. कर, थकबाकी, फी व पथकर बसवणे व वसूल करणे यावर देखरेख व नियंत्रण करेल. 2. बांधकाम व विकासकामे यांचे दरपत्रक ठेवणे, असे दर शासनाने ठरवून दिलेल्या दरापेक्षा अधिक होणार नाहीत अशा रीतीने त्यांच्यात नियतकाळाने सुधारणा करील.
3. जिल्हा निधीच्या गुंतवणुकीची व्यवस्था करील व विनियमन करील. 4. पंचायत समितीत दिलेल्या गट अनुदानाव्यतिरिक्त जिल्हा परिषदेच्या मासिक जमाखर्चाचा हिशेब तपासेल व मंजूर करील. 3 ख. विषय समितीला नेमून दिलेल्या विषयांबाबत स्थायी समिती. 1. जिल्हा परिषदेच्या मालमत्तेत व कामाच्या व विकास कामाच्या ठिकाणी किंवा संस्थेत प्रवेश करण्याचा व तपासणी करण्याचा निर्देश जिल्हा परिषदेच्या कोणत्याही अधिकाऱ्यास व कर्मचाऱ्यास देऊ शकेल. 2. जिल्हा परिषदेकडे प्रस्ताव पाठवू शकेल. 3. जिल्हा परिषदेच्या सर्व उपक्रमांच्या प्रगतीचे नियत कालावधीने पुनर्विलोकन करील व तत्संबंधीचा अहवाल जिल्हा परिषदेसमोर ठेवील. 3 घ. कोणत्याही वेळी कोणत्याही विषय समितीच्या कोणत्याही सभेचे कार्यवृत्त, संबंधित विषयाचे विवरण, हिशेब व अहवाल कोणत्याही वेळी स्थायी समिती मागवू शकेल. 3 घ. स्थायी समिती मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यास एक महिन्यापेक्षा अधिक नसेल इतक्या कालावधीची व जिल्हा परिषदेमधील अन्य वर्ग 1 आणि वर्ग 2 अधिकाऱ्यांना 4 महिन्यांपेक्षा अधिक कालावधीची नाही इतकी रजा मंजूर करण्यास स्थायी समिती सक्षम असेल. 4. स्थायी समिती व विषय समिती विनिर्दिष्ट करील अशा शर्तींवर या अधिनियमातील कोणतेही अधिकार, कार्ये व कर्तव्ये पंचायत समिती प्रदान करू शकेल. तर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.